आमदार साहेब, सध्या नारायणगावमध्ये वारूळवाडी परिसरामध्ये भिंतीचा प्रश्न गाजत आहे. काही ग्रामस्थ तुमच्याकडे आले होते त्या संदर्भामध्ये निवेदन आणि त्या आंदोलनाच्या पा पावित्र्यात आहेत. तुमची काय भूमिका आहे या संदर्भात?
काल ते उपोषणाला बसले बसले का?
नाही,
नाही बसले.
का बरं?
त्याला ते सपोर्टिव्ह भिंत बांधून द्यायची असं ठरलं होतं आणि मग ते आंदोलन तात्पुरतं स्थगित केलं.
हां, म्हणजे मला लक्षात नाही आलं.
म्हणजे आतली जी भिंत आहे त्यांची, तिला सपोर्टिव्ह ती पडू नये म्हणून त्याला रेलिंग करायचं आणि जी आत्ता बांधली आहे ती काढून टाकायची असं तात्या म्हटले.
ठीक आहे, आता मला त्याच्यातली लेटेस्ट डेव्हलपमेंट माहीत नाही आहे, पण तरी आपल्यामार्फत मी सर्व नागरिकांना आणि सगळ्यांना एक आवाहन करतो की पी डब्ल्यू डी आणि शासन जेव्हा पैसा खर्च करतो तेव्हा रुंद रस्ता व्हावा हे दृष्टिकोनातून काम करतो. पण अनेक ठिकाणी असे अतिक्रमण असतात आणि लोकांच्या समजुतीने जर आपण ते रस्ता रुंदत रुंद कशा पद्धतीने करू शकू सगळ्यांना विश्वासात घेऊन, तर ते अधिकचं बरं राहील. पण एकाला एक न्याय दुसऱ्याला एक न्याय असं होता कामा नये. आता वारुवाडीचा जो रस्ता आहे, मी जेव्हा तिथे गेलो तेव्हा अनेक हॉटेलधारक होते, टपरीधारक होते, त्यांना मी सांगितलं की तुम्ही थोडं थोडं मागं सरका, रस्त्याला कोऑपरेट करा. आणि इथून तिथं नऊ मीटर रुंदीचा रस्ता, मला एक्झॅक्ट फिगर आठवत नाही पण आसपास काहीतरी,
नऊ मीटर नऊ मीटर
नऊ मीटर
हां
ग्रामपंचायतीमध्ये मीटर
नऊ मीटर.
साडेचार साडेचार दोन
नऊ मीटर.
हां नऊ मीटरचा रस्ता करण्याचं ठरवलं की जेणेकरून एखाद्याला वाटतं की माझंच काढलं, याचं नाही काढलं, अशा ह्या दृष्टिकोनातून एक मधला तोडगा काढला आणि नऊ मीटरचा रस्ता करण्याचा सर्वांच्या मतेने ठरवलं. सर्वच पक्षाचे लोक होते, संस्थेचे कारभारी होते, ग्रामपंचायतचे कारभारी होते, ग्रामस्थ होते आणि त्यानुसार सगळ्यांनी कोऑपरेट केलं. ठेकेदारानेही काम दर्जेदार केलं. थोडीशी तुतुमयमय झाली तर काम होतं आणि थोडासा मनस्ताप होणं हे स्वाभाविक आहे, पण तरीसुद्धा आता सर्वांनी समजुतीने एकत्रितपणे निर्णय घेऊन एका मार्गाने पुढं चालण्याचा प्रयत्न करावा. जर ती संस्था असेल आणि तिथं हजारो संख्येने विद्यार्थी येत असेल तर ते विद्यार्थ्यांचं पण मुव्हमेंट चांगल्या पद्धतीने व्हायला पाहिजे. त्यांची गर्दीच्या नियंत्रणासाठी आपल्याला काय काय गोष्टी करता येईल त्या गोष्टी केल्या पाहिजे. पण नुसता रस्ता असून चालणार नाही, त्याचा फुटपाथ कन्वर्ट करून जर काय मार्ग निघत असेल तर तो मार्ग काढून त्या दृष्टिकोनातून पुढचं पाऊल टाकलं पाहिजे. नुसतं वाद घालण्यापेक्षा समजुतीने एकत्र बसून एका लाईन जर ठरली तर त्या दृष्टिकोनातून पुढं जावं. अन्यथा काय होतं, याच्यामध्ये मार्ग ते हो होता कामा नये. म्हणून आपण सर्वांनी समजुतीने एक विचाराने एक मार्गाने एक समजुतीने मार्ग काढून त्यातून पुढं जावा. लेटेस्ट डेव्हलपमेंट काय झाली मला माहीत नाही,
आपल्याला निवेदन
याच मिटिंगला
पण एक
दिल्यानंतर
याच मिटिंग याच
जुनी
आपले काही
मिटिंगला तात्या पण होते तिथं ग्रामपंचायतमध्ये.
जुनी
परंतु तात्या आता वेळोवेळी अशी भूमिका घेतात, म्हणजे थोडक्यात जर सांगायचं झालं तर त्या भिंतीच्या बाबतीमध्ये कारभारी सतरा नेड्याची सतरा अशी झाली. याचं कारण असं का रिटर्निंग वॉल, तात्या म्हणतात रिटर्निंग वॉल अगोदर बांधून द्या आणि मग आहे ती भिंत काढा. तो जर रिटर्निंग वॉल असेल तर मग तो तिरका पाहिजे होता, तो त्यांनी लांब घेतलेला आहे.
ठीक आहे, ते निवेदन घेऊन जेव्हा माझ्याकडे आले होते तेव्हा म्हटलं स्थानिक परिस्थिती जर काय असेल तर तुम्ही गावचे सरपंच, ग्रामपंचायत, संस्थेचे अध्यक्ष, त्यांचे सर्व सहकारी, ग्रामस्थ असे एका एका ठिकाणी बसा आणि एका ठिकाणावर बसून त्याचा मार्ग का मार्ग काढा. त्यातून लगेच वेगळा प्रश्न उद्भवत होईल असं काही करू नका. आणि ते तुमच्या लेवलला काय होतं ते बघा. नाहीतर मी आलो नंतर मी तालुक्याचा लोकप्रतिनिधी जरी असलो तरी मी एका राजकीय पक्षाचा आहे, तर माझे प्रतिस्पर्धी अनेक आहे. मी आलो का तो आला, मी अ म्हणलं का त्यांनी ब म्हणायचं, त्यांनी ब म्हणलं का दुसऱ्यांनी क म्हणायचं. असं न होता गाव लेवलला बसवा आणि तो मार्ग काढा असं मी त्यांना सुचवलं होतं. त्याच्याप्रमाणे त्यांनी वाटचाल केलं. काहीतरी दिसतंय. मध्येच मला बातमी आली की भिंत पाडली पाडली पाडली, परत म्हणली थांबली थांबली थांबली. आता त्यांच्या लेवलला निदान चर्चा होऊन काहीतरी मार्ग निघाला तर तो मला जरा बरं वाटेल. नसन मार्ग निघत तर निश्चित प्रकारे संस्था आणि ते ग्रामपंचायत चर्चा करून पुढं काय करायचं ते आपण ठरवू.
तुम्हाला निवेदन दिल्यानंतर ते सगळे जे काही ग्रामस्थ होते ते पी डब्ल्यू डीकडे गेले होते. तिथे गेल्यानंतर वरिष्ठ अधिकाऱ्यांना जाधव साहेबांना फोन झाला आणि त्यात जाधव साहेबांनी सांगितलं की ती भिंत पाडा. ग्रामस्थ सगळे तिथे गेले आणि अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत भिंत पाडायला सुरुवात झाली. ती भिंत पाडायला सुरुवात झाल्यानंतर तात्या आणि ती सगळी मंडळी तिथं आली. त्यात प्रामुख्यानं रिटर्निंग वॉल शासनाकडनं म्हणजे पी डब्ल्यू डी बांधून द्यायची आणि त्यानंतर ती जी काही भिंत बांधली ती काढून टाकायची, असं ती चर्चा ठरलेली आहे.
ठरले का?
आज ती चर्चा झालेली आहे, पण तरीही आपण त्यात लक्ष घालून योग्य मार्ग काढावा.
बरं ठीक आहे, मी माहिती घेतो. मला माहीत नाही याचं, मी माहिती घेतो.